नमस्कार प्रिय मतदार बंधू भगिनींनो, इंडिया गठबंधन महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी अनिल यशवंत देसाई आपला दक्षिण मध्य मुंबई या लोकसभा क्षेत्रातील उमेदवार म्हणून उभा आहे. येत्या 20 मे रोजी होणाऱ्या या लोकसभेच्या महत्त्वाच्या निवडणुकीमध्ये आपण एक सुजाण नागरिक म्हणून, मतदार म्हणून आपण आपलं कर्तव्य बजावावं यासाठी आपल्याला एक विनंती, एक आवाहन करतो आहे याद्वारे की आपण ज्या वेळेला मला भेटलात, मी आपल्यासमोर आलो होतो आपल्याला आपली भेट घेण्याकरता या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपण आपल्या समस्या, आपले प्रश्न मला सांगितले. त्या प्रश्नांचं नीट आकलन मी केलं आहे. त्या प्रश्नांना योग्य वेळी व्यवस्थितरित्या त्याचा पाठपुरावा हा त्या त्या स्तरावर लोकसभेमध्ये जिथे केंद्राशी निगडीत प्रश्न असतील, राज्य सरकारशी जिथे राज्याचे प्रश्न असतील आणि महानगरपालिकेशी, मुंबई महानगरपालिकेशी जिथे मुंबई महानगरपालिकेशी निगडीत असे प्रश्न, समस्या आपल्या असतील, त्या वेळोवेळी मांडून पाठपुरावा करून त्याचं समाधान आपल्याजवळ घेऊन येऊन ते प्रश्न सोडवण्याचा माझा आटोकाट प्रयत्न नेहमीच असेल असं वचनही यावेळी आपल्याला देतो. आपण मात्र आपलं कर्तव्य बजावायला विसरू नका. माझी आमची निशाणी आहे मशाल. या मशालीवर शिक्कामोर्तब करून आपण मला विजयी कराल अशी मला खात्री आहे आणि मी आपल्याला दिलेल्या वचनांची पूर्ती करेन हीही आपल्याला ग्वाही देतो. आपण 20 मे रोजी मतदान करणं आपलं कर्तव्य आहे आणि मशाल या निशाणीवर शिक्कामोर्तब करून आपण मला विजयी करा. पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो आणि आपली रजा शुभेच्छा देत आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.